चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक आजचा या ठिकाणी निकाल अ, सुरू आहे. खरं तर आत्ता अकराव्या फेरीमध्ये जे काही एकूण मतदान झालेलं आहे त्याचा निकाल आपल्या हातामध्ये आहे. एकूण आत्तापर्यंत जे अ, मतमोजणी झालेली आहे ती झालेली एकूण शहाऐंशी हजार शहाण्णव मतं आत्तापर्यंत मोजून झालेली आहे. खरं तर अकराव्या फेरी अखेर भाजप उमेदवार अश्विनी जगताप हे आत्ता आठ हजार सहाशे चौसष्ट मतांनी या ठिकाणी आघाडीवरती आहेत. अश्विनी जगताप यांना आतापर्यंत या अ- अकराव्या फेरीमध्ये जी एकूण मतं मिळाली ती मते आहे अडतीसशे वीस, म्हणजे अर्थात तीन हजार आठशे वीस आणि नाना काटे यांना जी मते मिळाली ती दोन हजार सहाशे ब्याऐंशी आणि राहुल कलाटे यांना जी मते मिळाली ती आहेत सातशे एकोणनव्वद मते. खरं तर अ, याच्या मागच्या जर का आपण नववी फेरी पाहिली तर नवव्या फेरीपर्यंत जे काही होती एकूण मतदान अश्विनी जगताप यांना मिळालेलं पस्तीस हजार दोनशे अठ्ठावीस होतं. नाना काटे यांना सत्तावीस हजार नऊशे चौऱ्याण्णव होते, तर राहुल कलाटे यांना दहा हजार सहाशे एकोणसत्तर नवव्या फेरीची मतं होती. आता अकराव्या फेरीचा मी तुम्हाला निकाल सांगतोय. अकराव्या फेरी अखेर अश्विनी जगताप ह्या आठ हजार सहाशे चौसष्ट मतांनी आघाडीवरती आहेत. खरं तर एकूण ह्या मतमोजणीमध्ये सदोतीस फेऱ्या होणार आहे आणि सदोतीस फेरीपैकी अकराव्या फेरीचं आत्ता आपल्या हातामध्ये जे काही या ठिकाणी अ, निकाल आलेला आहे यामध्ये अश्विनी जगताप ज्या भाजप उमेदवार आहे ते खरं तर आठ हजार सहाशे चौसष्ट मतांनी या ठिकाणी आघाडीवरती आपल्याला पाहायला अ, असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरामॅन भानुदास हिरवाळसह मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.